नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचे झटपट असे आप्पे, दहा मिनिटात तयार होणारे. घाईच्या वेळेला तुम्ही असे आप्पे बनवून खाऊ शकता. तर आप्पे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं, पाऊण वाटी रवा आणि इथे पाऊण वाटी मी दही घेतलं. दही आपल्याला जास्त आंबट नाही घ्यायचं. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही बनवायचं. हे बघा, ह्या प्रकारे मी मिश्रण बनवून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटं रेस्ट करून घेऊया. इथे दहा मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं याच्यावरचं. तर याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला, हिरवी मिरची तीन ते चार हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतला. इथे मी गाजर बारीक किसून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा मीठ. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घातल्या तरी चालतील. आता मी इथे मिक्स करून घेतलं. तर याच्यामध्ये घालण्यासाठी आपण फोडणी तयार करूया. त्याच्यासाठी मी अर्धी पळी तेल घेतलं, त्याच्यात जिरं मोहरी एक पाव पाव चमचा घातली. त्याच्यानंतर इथे मी उडदाची डाळ एक चमचाभर मोठा घातला, हिंग पाव चमचा, दहा बारा कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतली. आता ही फोडणी याच्यामध्ये घालूया. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे पाव चमचा खायचा सोडा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आता हे आपल्याला सोडा घातल्यानंतर एका डायरेक्शनमध्ये असं एक दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान तयार होईल.
आता इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटलं तर तुम्ही वाढवू शकता. आता मी इथे गॅसवर आप्याचा तवा गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलं आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करायची, लो ठेवायची. आणि आता याच्यामध्ये मिश्रण घालूया आपण आप्याचं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक तीन ते चार मिनटं याला भाजून घेऊया एक साईडनं. आता इथे आप्पे बघा किती छान फुलून आलेत वरती. याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया, नाही टाकलं तरी पण चालेल, पण दुसऱ्या साईडनं भाजून घेण्यासाठी थोडं मी तेल घातलं. आता याला दुसऱ्या बाजूला असं पलटी करून घेऊया. इथे बघा आप्प्यांना कलर किती छान आलाय, सोनेरी मस्त असे झालेत. आता मी हे दुसऱ्या बाजूला पलटी करून घेतले. आता परत एकदा याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनटं परत भाजून घेऊया दुसऱ्या साईडने. आता इथे मी झाकण काढून घेतलं. इथे बघा आप्पे तयार झाले, काढून घेऊया याला. आता मी अशा प्रकारे बाकीचे पण आप्पे तयार करून घेते. खूप छान होतात हे आप्पे, खायला मस्त एकदम आणि कुरकुरीत लागतात. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. आता इथे मी सगळे आप्पे तयार करून घेतले. आपण एका डिशमध्ये आता काढून घेऊया याला. हे आप्पे तुम्ही दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.